नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आता बातमी आहे शेतकऱ्यांविषयी, पाहूया सविस्तर. 1 सप्टेंबर ते 2 सप्टेंबरच्या दरम्यान नांदेड जिल्ह्यातील विविध भागामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्याने बहुतांश मंडळामध्ये शासन दरबारी अतिवृष्टीची नोंद झाली आहे. अशा या ढगफुटी सदृश्य पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तर काही पिके पाण्याखाली गेली आहेत, तर काही पिके शेतीसह खरडून गेल्यामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. हदगाव हिमायतनगर विधानसभा क्षेत्रातील गोधन तांडा, सिरंजनी, कवठा तांडा, बोरगडी तांडा, धानोरा, पवना, पवना तांडा, खैरगाव, मंगरूळ, लाईन तांडा, वारंग टाकळी अशा या नुकसानग्रस्त भागाची पाहणी करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे तथा ओबीसी नेते दिलीप राठोड यांनी या नुकसानग्रस्त भागाची प्रत्यक्षपणे शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन पाहणी केली आहे. अशा या नुकसानग्रस्त शेतकऱ्याच्या थेट बांधावर जाऊन प्रशासनाने नेमलेल्या समितीने प्रत्यक्षपणे पाहणी करून पंचनामे करावेत व शेतकऱ्यांना एकरी 50,000 रुपये नुकसान भरपाई द्यावी, अशी मागणी ओबीसी नेते तथा वंचित बहुजन आघाडीचे दिलीप राठोड यांनी यावेळी केली आहे.
ह्या परिसरामध्ये गोधन तांडा असेल, लाईन तांडा असेल, खैरगाव तांडा असेल, खैरगाव असेल, ह्या परिसरामध्ये नाल्याची जे जमीन आहे, नाल्याच्या काठाच्या जवळपास 500-1000 मीटरच्या जवळपास या सर्वांचं लोकांचं खरडून गेलेलं आहे, पाणी भरलेलं आहे आणि अतोनात नुकसान ह्या शेतकऱ्यांचं केव्हाही न भरून येणारा एवढं नुकसान झालेलं आहे. त्यामुळं शासनानं जे आहे या शेतकऱ्यांकडे त्वरित लक्ष देऊन त्वरित यांना मदतीची गरज आहे. जोपर्यंत शासन मदत करत नाही तोपर्यंत ह्या लोकांचं कसं या पुढचं जे जीवन आहे याच्यामध्ये लोक परेशान आहेत आणि लोक शेतीकडे पण येऊन पाहण्याची त्यांची धास्ती होत नाही. एवढं नुकसान या परिसरामध्ये झालेलं आहे. त्यासाठी नायब तहसीलदारला मी आता साडेवाड साहेबाला बोललो, ते येणार आहेत, या परिसरामध्ये येऊन पाहणार आहेत. आणि जमिनी खरडून पण गेलेल्या आहेत, पाणी भरून आहेत, गुडघ्या गुडघ्या एवढं पाणी भरून आहे आजूबाजूला. तर त्याच्यासाठी शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की आम्हाला त्वरित मदत करावी आणि ह्याच्यातून शासनाने बाहेर काढावं, त्यासाठी लोक शेतकरी वर्ग विनंती करत आहेत.
ती अशी विनंती आहे शासनाला, म्हणजे या गोधन तांडा, खेरगाव, मंगरूळ जे शिवार आहे हे संपूर्ण पाण्याखाली गेलं, शिल्लक म्हणजे काही राहिलं नाही. त्याच्यासाठी आम्हाला अशी विनंती करायची आहे साहेबाला, आता एक टोंगळ्या इतकं कमरा इतकं पाण्यामध्ये जाऊन पाणी आम्ही इथे शेतकरीची इतकी मोठी नुकसान झालेली आहे. शासन आमच्याकडं या नाल्याकडं आज चांगल्या परीनं चांगल्या एका नुकसान खरं झालं की खोटं झालं याच्यासाठी शासन आम्हाला त्वरित काहीतरी मदत करावं असंच आमची विनंती शासनाला आहे.
Bureau report, GK news, Himayatnagar, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.